सगळ्यांना माझा जय सेवालाल. आज आम्ही बीड येथे मोर्चा काढलेला आहे. आमची मागणी फक्त एकच आहे की आम्ही बंजारा समाजांना एसटीचं आरक्षण द्यावा. जी ही आमच्या हक्काची लढाई आहे आणि आम्ही हक्काने लढतो. जोपर्यंत आम्हाला एसटी आरक्षणाचा शिक्का मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. म्हणून माझं सरकारला सांगणे की आम्हाला एसटी आरक्षण मधून द्या.
सरकारला काय इशारा?
माझा सरकारला इशारा आहे की जर 17 सप्टेंबर पर्यंत आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही 17 सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही. आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात निषेध दाखवू, आम्ही काळा झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून घोषित करू. हा माझा सरकारना इशारा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, तुम्हाला माहित आहे चांगलं की आम्ही इथं एसटी आरक्षणातून आरक्षण घेण्यासाठी इथे ऑलरेडी आम्ही तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश मध्ये रिझर्वेशन मध्ये आहेत. गेल्या वर्षी मी स्वतः पोलीस भरती दिलेली मुंबईला. माझ्यापेक्षा एसटी कॅटेगरी वाली मुलगी माझ्यापेक्षा 10 मार्कानं कमी आहे. ती आज मुंबई पोलीस आहे, मी बीड मध्ये आहे. मग हा अन्याय कशाला? म्हणजे 10 मार्क एक सेकंदानं आमचं 1 मार्क कमी होतोय. 5 वर्ष ऊस तोडलाय मी. 5 वर्ष. माझ्या आई वडिलांचं वय जर सांगायचं ना, 70 वर्षाचे माझे वडील आहेत. आज कर्नाटकाला ऊस तोडायला जाते. कारखाना सांगतो, सदाशिव कारखान्याला माझे वडील ऊस तोडतात. कशामुळं? का माझा भाऊ इथं 6 वर्षानं पोलीस भरती करतोय, तो आज पोलीस नाहीये. कशामुळं? तो आज 6 वर्ष झालं तो पोलीस भरती करतोय. गेल्या वर्षी 1 मार्कानं वेटिंगला आहे, एक मार्कानं वेटिंगला आहे.
डोळ्यामध्ये आसू दिसतात, भावनिक होतेस, काय सांगणार तुम्ही?
सांगणं काय आहे म्हणजे एक मार्कानं जर आम्हाला कमी पडलं ना तर 1000 मुलांच्या मागं आम्ही पडतो. कारण हेच आहे, आता 15,500 पोलीस भरती येते मुलांसाठी, तेच आम्हाला पाहिजे. गेल्या वर्षी 10 मार्कांनी माझ्या एसटी कॅटेगरी मधली मुलगी 10 मार्कांनी माझ्यापेक्षा कमी आहे तिला, ती आज मुंबई पोलीस आहे. मी 10 मार्क प्लस असून मी इथे आहे तुमच्या समोर. सरकारने हेच मागणी आहे की आम्हाला एसटी आरक्षणातून पाहिजे. आम्ही काय कोणाची भीक नाही मागत, आम्ही आमचा हक्क मागतोय.